मुंबईकरांसाठी खुशखबर, मोडक सागर धरण ओव्हरफ्लो अशी बातमी वाचली की सगळ्या मुंबईकरांचा जीव भांड्यात पडतो. पण अशीच एक बातमी मी सुद्धा सकाळी वाचली आणि वाटलं की मुंबईकरांची तहान भागवणारं हे धरण कोणी बांधलं असेल आणि बरं याला मोडक सागर असंच नाव का दिलेलं असेल? तुम्हाला हा प्रश्न कधी ना कधी पडला असेल ना? त्याचंच उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की मिळेल. मुंबईत आपली आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी हजारो लाखोंच्या संख्येनं दरवर्षी मुंबईत बाहेरच्या राज्याची लोकं येत असतात. तर असं म्हणतात की मुंबईत कोणी उपाशी राहत नाही, mumbai सर्वांची भूक भागवते. पण दररोजच्या वाढत्या लोकसंख्येकडे बघता काही वर्षात भुकेचा नाही पण मुंबईमध्ये पाण्याचा प्रश्न उद्भवू शकेल हे एका मराठी माणसानं ओळखलेलं होतं आणि त्यांच्या या दूरदृष्टीने या गजबजलेल्या महानगरातील नळांना कोरडं पडू दिलं जाणार नाही याचा प्रयत्न झाला. कारण मुंबईला पाणीपुरवठा करणारं मुख्य असलेलं मोडक सागर धरण बांधून मुंबईच्या पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडवला. त्यांचं नाव आहे nanasaheb modak. एका मराठी अभियंत्याच्या बुद्धिमत्तेनं मोडक सागर धरण हे बांधलं गेलं. सो डॅम आज मुंबईच्या लाखो लोकांसाठी जीवनरेखा बनलाय. तर तो बांधण्यामागची नेमकी स्टोरी काय आहे? मोडक सागर असंच नाव या धरणाला का देण्यात आलं? बुद्धिमत्तेच्या जोरावरती त्यांनी आपलं घर मानलेल्या mumbai शहरावरील पाणी संकट कसं सोडवलंय याचीच इन डेप्थ स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय story.com. 1940 आणि 1950च्या दशकात मुंबईमध्ये खूप बदल होत होते. स्वातंत्र्यानंतरच्या औद्योगिकरण आणि स्थलांतरामुळे शहराची लोकसंख्या झपाट्यानं वाढत होती. 1951मध्ये 29.65 लाखांवरून 1961पर्यंत 41.52 लाखांपर्यंत जाऊन ती पोहोचली होती. वाढत्या जनसंख्येमुळे विहार, तुलसी आणि तानसा तलाव जे 19व्या शतकामध्ये बांधले गेलेले होते त्यांच्या मर्यादा ही वाढती मागणी काही पूर्ण करू शकत नव्हत्या. जे विहिरी आणि तलाव हे शहरासाठी आधी पुरेसे होते ते आता वाढत्या मागणीला सामोरं जाऊ शकत नव्हते आणि मुंबईला पाणी टंचाईचा या संकटाचा सामना करावा लागत होता. शहराचा पाणी पुरवठा ज्याचं व्यवस्थापन बृहन्मुंबई महानगरपालिका म्हणजेच bmc करत होती, त्यांना यातून मार्ग काढण्यासाठी एका धाडसी उपायाची खरं तर गरज होती. हेच नारायण विनायक मोडक या मराठी माणसाच्या लक्षात आलेलं होतं, ज्यांना प्रेमाने nanasaheb modak असं सुद्धा म्हणून ओळखलं जातं. nanasaheb modak यांचा जन्म 1890मध्ये झाला. त्या काळी mumbai विद्यापीठातून त्यांनी सिव्हिल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलेलं होतं आणि तेव्हाच्या बॉम्बे म्युनिसिपलमध्ये इंजिनियर म्हणून ते रुजू झाले होते. टाउन प्लॅनिंग, सांडपाण्याची व्यवस्था यात विशेष त्यांचा अभ्यास होता. त्यांची बुद्धिमत्ता आणि त्यांचं स्किल पाहून इंग्रज अधिकाऱ्यांनी देखील मुंबईच्या प्लॅनिंगमध्ये म्हणजे मुंबईची प्लॅनिंग करताना त्यांच्या म्हणजे मोडक यांच्या प्लॅनवरती चांगलाच विश्वास ठेवला होता आणि mumbai महानगरपालिकेचे स्पेशल इंजिनियर म्हणून या पदावरती त्यांची नेमणूक करण्यात आलेली होती. मुंबईची भुयारी गटारं आणि सांडपाण्याचं योग्य नियोजन लावण्यामध्ये सुद्धा मोडक यांचा सिंहाचा वाटा आहे. समुद्र मागे हटवून त्यात भराव घालणं अशा अनेक मोठमोठ्या योजना त्यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या आहेत.
mumbai विद्यापीठातील सिव्हिल इंजिनिअरिंग डिपार्टमेंटचे डीन म्हणून देखील त्यांनी काम पाहिलेलं होतं. 1938 साली भरलेल्या mumbai इंजिनियर्स काँग्रेसचे ते अध्यक्षसुद्धा होते. त्यांनी मेयर अल्बर्ट यांच्यासोबत बनलेल्या Outline of the Master Plan of Greater Bombay हा रिपोर्ट आजही मुंबईच्या नगर विकासामध्ये मानस्तंभ मानला जातो. आणि मुंबईचं मुख्य आकर्षण असलेल्या क्वीन्स नेकलेस अशी ओळख असलेल्या मरीन ड्राईव्हचं 1950मधलं बांधकाम आणि प्लॅनिंगसुद्धा या मोडक यांनीच केलेलं होतं. तर मुंबईकरांसाठी महत्त्वाचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी स्वतः विशेष प्रयत्न घेतले. त्यांनी स्वतः ठाणे, पुणे, नाशिक या जिल्ह्याची पाहणी केली आणि यावेळी नाशिकच्या इगतपुरीमधून वाहत आलेल्या ठाणे जिल्ह्यातल्या वैतरणा नदीच्या पाण्याला चांगला ओघ असल्याचं त्यांना दिसलं, त्यांना ते लक्षात आलं आणि जवळच त्यांनी बांध बांधून तलाव तयार केला. तर एप्रिल 1949मध्ये या प्रकल्पाचं बांधकाम सुरू झालं आणि या धरणाची लांबी ही 32 किलोमीटर आहे, तर खोली ही 271 फूट आहे. याच्या बांधकामाला 17.16 करोड रुपये एवढा खर्च आलेला आहे. आणि धरणाला एकूण 8 गेट आहेत, त्यापैकी 4 गेट हे ॲटोमॅटिक आणि 4 हे इलेक्ट्रिक आहेत. तर धरणाला 2 मल्टिपल गेटसुद्धा आहेत, त्यांची साईज ही 1721 फूट एवढी आहे. यातल्या पाण्याचा गाळ बाहेर निघावा म्हणून मल्टी गेट्स उघडली जातात. साधारण 535 फूट नंतर पाणी ओव्हरफ्लो होऊन पाणी वाहू लागतं. धरणाचे एकूण 3 भाग आहेत ज्यांना गॅलरी असं म्हटलं जातं. सर्वात मागील म्हणजे वरचा भाग, त्यानंतर मधला भाग आणि सर्वात खालच्या भागाला तळभाग असं म्हटलं जातं. मुंबईला पाणी पुरवठा करणारी इंटेक गेट्स आहेत, ते 4 प्रकारचे आहेत. पाण्याची पातळी ही 460, 480, 510 आणि 520 अशी आहे. संपूर्ण धरण हे 36 सांध्यांपासून बनलेलं आहे. धरणाचं पाणी मुंबईला जाण्यापूर्वी त्याचं शुद्धीकरण केलं जातं. या फिल्टर प्लांटमध्ये वाळू रेती वेगळी होऊन पुढे क्लोरीनचा वापर करून पाणी निर्जंतुक केलं जातं आणि नंतर त्याचा मुंबईला पुरवठा केला जातो. एप्रिल 1949मध्ये सुरू झालेला हा प्रकल्प पूर्ण होण्यासाठी तब्बल 6 वर्ष लागले आणि नोव्हेंबर 1951मध्ये याचं काम पूर्ण झालं आणि नंतर 6 ऑक्टोबर 1955 रोजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते या धरणाचं उद्घाटन करण्यात आलं. तर आजकाल कोणत्याही प्रकल्पाचं उद्घाटन झालं तर त्याला नेते मंडळींचं नाव दिलं जातं, परंतु तो प्रकल्प उभा राहावा म्हणून राबलेले लोक हे कायम पडद्यामागेच राहतात. अशा वेळी या धरणाची निर्मिती करणाऱ्या nanasaheb modak यांच्या प्रयत्नांना समजून घेऊन त्यांच्या या कार्याप्रती आदर व्यक्त करण्यासाठी धरणाला त्यांचंच नाव देण्यात आले. फक्त महाराष्ट्रच नाही तर इतर कुठेही निर्मितीकाराचं नाव देण्यात आलेलं असं एकही धरण आपल्याला बघायला मिळणार नाही. तर धरण बांधलेल्या इंजिनियरचं नाव दिलेलं मोडक सागर हे एकमेव धरण आहे. तर मोडक सागर धरण हे पावसाळ्यातील एक दिवसीय सहलीचं एक चांगलं ठिकाण म्हणून सुद्धा ओळखलं जातं. mumbai महानगरपालिकेच्या रेस्ट हाऊसमध्ये ॲडव्हान्स बुकिंग त्यासाठी करावं लागतं. इथं राहण्याची सोय होते. भरून वाहणारं धरण, अजूनही चांगल्या प्रकारे अस्तित्वात असलेलं वन, हिरवीगार वनश्री, भरपूर पाऊस, राहण्याची उत्तम सोय, यामुळे मोडक सागर धरण हे सहलीचं उत्तम ठिकाण बनलं आहे. मोडक सागर डॅमबद्दलची ही इंटरेस्टिंग स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्कीच करा. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ स्टोरी डॉट कॉमच्या फेसबुक किंवा इन्स्टा पेजवरती बघत असाल तर पेजलासुद्धा नक्की फॉलो करून घ्या.
जर तुम्ही हा व्हिडिओ स्टोरी डॉट कॉमच्या यूट्यूब चॅनलवरती बघत असाल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.